सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. लोकपंचायत संस्था संचलित ग्रामीण औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, कुरकुंडी, तालुका संगमनेर या ठिकाणी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष लायन प्राध्यापक सागर कुलकर्णी यांच्या हस्ते पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण पार पडलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे सचिव लायन महेश वैद्य, खजिनदार लायन वसंत घुगे, लोकपंचायत संस्थेचे अध्यक्ष व लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे सदस्य लायन विजय थोरात, विश्वस्त हनुमंत उबाळे, विश्वस्त ॲडव्होकेट गोपीनाथ घुले, विश्वस्त पांडे साहेब, संस्थेचे प्राचार्य सहाणे सर, शिक्षक हसे सर, कुरकुंडी गावचे सरपंच इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष विजय थोरात यांनी संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सेवाकार्यांची माहिती दिली आहे. संस्थेचे प्राचार्य सहाणे सर यांनी संस्थेला मिळालेले विविध पुरस्कार व माजी विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट याविषयी माहिती दिली आहे. यावेळी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष प्राध्यापक सागर कुलकर्णी यांनी आपल्या भाषणात लायन्स क्लबतर्फे संस्थेसोबत नक्कीच एकत्र एखादा प्रोजेक्ट करण्याची मनीषा सुद्धा व्यक्त केली आहे. अनेक विद्यार्थी व शिक्षकांनी आपल्या भाषणातून संस्थेविषयी वाटणारी आपुलकी व प्रेम व्यक्त केलं आहे. यानंतर लोकपंचायत संस्थेतर्फे कुरकुंडी येथील ग्रामस्थांना कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर किराणा किट्सचं वाटप करण्यात आलं. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईतर्फे संस्थेच्या आवारात यावेळी वृक्षारोपण सुद्धा करण्यात आलंय. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, संगमनेर.